बघा गाईज, आम्ही आता गाडीतनं उतरलेलो आहोत आणि हे बघा आम्ही बॅगा ते आता घेऊन रूमवर जाणार आहोत. तर चला तर मग पाच वाजता कोणी झोपायचं नाही बघा, इथनं निघतानाच का नाही करायचं, एन्जॉय करायचं.
फुल एन्जॉय.
होय आलोय तसं काय नाहीच तुमचं, झोपाच काढायला लागलायचा नाही तर काय, सारखं सारखं येणार आहे तेव्हा.
सारखी नुसती दुखती आहे. मग आलं का बघ.
हे बघा आम्ही आता देवळा स्वामींचं दर्शन घ्यायला चाललो आहोत. तोंड वगैरे जरा धुवून आम्ही आणि जरा फ्रेश झालो, म्हणजे देवाचं दर्शन घ्यायला जाताना फ्रेश असावं ना.
दीनबंधु कृपा सिंधु दया सागरा, गंध तूची रंग तूची धरती अंबरा. संकटात बळ देई पाठीशी उभी राही, रख रख त्या उन्हातली सावली. माऊली माझी स्वामी समर्थ माऊली, माऊली माझी स्वामी समर्थ माऊली.
इथे आम्ही खरेदीच्या ठिकाणी आलो आहोत. काय काय खरेदी करणार, काय काय आमच्या घरातल्यांना पुस्तक वगैरे घ्यायचे आहेत ते घेत आहेत.
स्वामी ते पेन बघ कसं आहे.
कसं आहे ग?
बघ की स्वामींचं.
अरे होय की, घेऊया का? हे ना मी अत्तर लावलं लसूण अत्तर, माझ्या नाकापर्यंत वास गेला राव, तिला डोक्याला पाणी येत आलं राव.
आता पोरीने काय काय घेतलं नको इथं.
नाही लई वाईट. मी ना मी एक पेन आणि एक किचन घेतलं. मी नाही म्हणजे मावशीने घेतलं. हा तिने माझ्याकडे ठेवायला दिलं तर म्हणून माझ्या लक्षात आलं की मीच घेतलं असं वाटलं.
तिने माझ्या पसंतीचा पेन घेतला, मी तिच्या पसंतीचं हे घेतलं, काय ते किचन घेतलं.
किचन.
असं आमची खरेदी चालली आहे स्वामींच्या मठात. स्वामींनी आम्हाला आज्ञा दिली किचन घे, तिला पेन घे म्हटलं.
होय,
आता बघू आता स्वामी त्याच्यावर काय करतात आम्ही.
पेनाचा कसा वापर होणार आहे काय माहिती माझ्याकडनं. तर इथनं खरेदीच्या एरियातून आता आम्ही बाहेर पडत आहोत. आता बघू घरचे कुठं जाणार काय जाणार बघू तर मग. चालेल आहे. तिथे काय काय खरेदी केलीस, काय काय घेतलंस? मी अत्तर घेतलं, चंदन घेतलं, पिरामिड घेतलं आणि काय घेतलं, एवढंच एवढंच ना. आमच्या अशी दिदी सारखी नुसती गुम होत असते, आता पण काय झाल्या बघा. काय राव सकाळपासून तिलाच सारखं फोन करायला लागतो, हॅलो कुठं आहेस, हॅलो कुठं आहेस. त्यातच आमचा निम्मा वेळ जातो. आता आम्ही प्रसादाला चाललो आहोत आणि प्रसादाला पण खूप लाईनी आहेत.
हे बघा, आम्ही बसलेलो आहोत.
कर की बाब्याला कर.
ए, ती कुठं विचारलंस का ग?
ते कुठला ते चोळापाचा मठ.
थांब जरा, आमच्या दीदीला घेऊ दे. हे बघा, आम्ही सगळे असे बसलेलो आहोत.
कुठं विचारलंस का?
सगळेच खाली झालेले आहे म्हणून आता आम्ही फास्ट चालत आहोत. चला चला. चिनीला आम्ही व्हिडिओ पाठवत आहोत, आम्ही फिरलेलं केलेलं, पण तिला आम्हाला जळवायचं नाहीये, तर आम्ही तिला आमच्या मेमोरीज दाखवत आहोत. म्हणजे तिथलं तिला परिसर तिला.
तिच्या नवऱ्यामुळे तिला काय मिस करायला लागाल हे तिला दाखवायला लागलं.
अगं मी व्लॉग करायला.
ए गप्प बाई, भांडण करू.
काय भांडणं लागार होतंय दाजी तुमच्यावर रुसली आम्ही.
होय दाजी, आम्ही तुमच्यावर रुसलो आहोत. तुम्ही लावून दिलं नाही चिनूला आणि तुम्ही पण आले नाही का नाही ग?
हा.
त्यामुळे पाठव चिनीला. म्हणजे तिला इथलं घरात बसून इथला तर परिसर बघायला मिळू दे म्हणून मी तर माझी तर हीच अपेक्षा आहे. बरोबर आहे का नाही? बरोबर आहे का नाही?
आणि ती पण मला दाखवतच असते की ती कुठं फिरायला गेली, म्हणजे मम्मी पण दाखवाय नको तिला.
हा, बरोबर आहे का नाही ग? चिने, आवडलं का नाही आम्ही गेलेलो फिरायला?
आवडलं असेल तर लाईक कर, नसेल आवडलं तरी पण लाईक कर.
लाईक कर. कसं बसलं काय करायचं लाईक? लागलं काय? हवा दिदी, सॉरी सॉरी सॉरी, लागलं लागलं. ए, सांग की. होय गाईज, मला इथं खूप राग यायला लागलाय.
गाईज मारले.
मला इथं खूप राग यायला लागलाय, कारण मी माझं स्नॅप काढते आणि तिच्या फ्रेंड लिस्टमध्ये टाकते. मला खूप राग येत आहे. माझं कसलं पण काय पण नोट करते आणि टाकते.
जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. सोबतीला नाही कुणी सोबत.
पर्यंत इथं फक्त फोटोतच बघितले जात होते आणि खूप स्वप्न होतं इथे येऊन फोटो काढण्याचं आणि आज ते पूर्ण होत आहे.
तोंड तर मेकअप करून ये.
अरे काय निघला का? निघला का बाई? तिच्या मनासारखा निघला का?
अगं बाई, तसं मी काय घडं ना गं. अबं, हा आलाय बघ, चांगला आलाय बघ. बरं, असं दिसेल. असले असं लखवास मारल्या का दिसायला आलाय. बरं, सेल्फी काढ एक राहू दे.
हा सेल्फी मारा एक.
सेल्फी काढ. ए, या.
कालपासून पाय दुखत आहे. हा, कालपासून दुखत आहे, पण मी त्याला इतका इग्नोर करत आले, इतका इग्नोर करत आले, तर आता खरंच लय वाईट दुखायला लागलंय. चालायची सुद्धा कपॅसिटी नाही, तरी सुद्धा मी तिच्याकडे दुर्लक्ष करायला लागले आणि त्याला चालवायला लागल्या, चालवायला लागल्या, चालवायला लागल्या, पण आता लय घाण दुखायला लागलाय, लय म्हणजे लय. काय करू, मला काही समजेना राव. काय करू राव त्याला. कालपासून त्याला पाहायला भिंगरी बांधल्यासारखे. कारण काल काय झालं सांगू का? काल आम्हाला लवकर यायचं होतं, पण दीदीचा क्लास असल्यामुळे आम्हाला खूप वेळ झाला आणि आम्हाला रात्री एस टी सुद्धा नव्हती. इतकं वाईट कंडिशन झाली आमची, शब्दात सुद्धा सांगू शकत नाही एवढं वाईट. आणि बस
सांग.
मग सांग.
तू जरा मध्ये मध्ये बोलायची जरा बस करते का गं? जरा शांत कर, बस ना जराशी.
मग मला कालपासून एवढं छळले आणि आज घसा दुखायला लागलाय, सर्दी झाल्या, माझी तब्येत नाही आहे बरी, एवढं हिनं दमावलंय.
ओ म्हणजे मी काय तर मी तर काय मी तर चांगली सुखात आहे. माझं पण पाय दुखायला लागलेत, माझ्या पण कालपासून पायाला विहीर बांधल्यासारखे.
मग बसायचं.
मग बस बस की. तू कशाला माझ्यावर आरोप घालायला लागलेस?
हॅलो, कुठे आहे दाजी?
आमचं पाच मिनिटं सुद्धा पटत नाही एकमेकींचं.
बरं ठीक आहे, गाडी बसते.
काल हिनं नाही आवरायला वेळ लावला, म्हणजे हिनं पण नाही, आम्ही दोघींनी आवरायला वेळ लावला आणि सगळं झाल्यानंतर माझ्यावर चिडून बसले, तुला कळत नाही काय गं, लवकर आवरायचं.
गाईची गावात गेलेली, गावात गेलेली, अर्धा तास झालं गावात गेली गेली बरं बरं का.
अर्धा तास नाही नाही पण हे-
त्यानंतर मी कपडे धुत होते, मी कपडे धुत असताना मी हिला काय सांगितलं होतं की तू तोपर्यंत बॅग भरून घेत होती, ते पण काम हिनं केलं नव्हतं.
मी केलं अर्धा केलं, पण माझी अर्धा केलं म्हणजे माझं नाही कपडे इस्त्री करायची होती म्हणून मी इस्त्री करत होती कपड्यांना माझ्या.
अर्धा केलं मग केलं कसं झालं, केलं कसं झालं? उशीर कोणामुळे झाला? तुझ्यामुळे.
उशीर माझ्या नाही झाला, पाऊस पडला मध्ये, पाऊस पडला मध्ये.
तुला हिला हिला सुट्ट्या येतात, हिला सुट्ट्या येतात, हिला सुट्ट्या येतात, तर हिनं आदल्या दिवशी कपडे इस्त्री करून ठेवायचे ना. मोबाईल मधनं टाइम मिळते का तोंडावर बघायला?
मोबाईल मधनं म्हणे मी इतके माझ्या मनावर कंट्रोल आहे की मी रिचार्ज सुद्धा मारत नाही माझ्या मोबाईलचा, एवढं कंट्रोल आहे. फक्त आता बाहेर चाललोय म्हणून.
घरातली मारत नाही तो, घरात मारत नाही, मोबाईल वापरतो म्हणून.
अरे, नाही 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 तसं मी मी मारत नाही. मी जरी घरातली मारत नसेल ना तरी माझ्याकडे पैसे असतात, मी मारू शकते, पण मी नाही मारत, समजलं?
का मारत नाही? कारण घरातल्यांना समजत नाही पैसे लपवून ठेवत असते ते.
ए नाही, घरात काय काही तर उगाच बोलू नको, उगाच तू सगळं सगळं काही तर बोलू नको, चप्पल.
सगळं काहीतरी बोललो, सगळं बाहेर काढ नको असं म्हणायचं तिला.
ए, गप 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 गप.
डायरेक्टली बोलून झाले ती इनडायरेक्टली बोलायला लागला.
नाही नाही नाही, माझ्या डोक्यात आली एक पायाकडनं तर मी पूर्ण पांगळी झालेली आहे, डोक्याकडनं पण पांगळी करत आहे मला. खालपासून नाही अगं, माझ्याकडे सुट्ट काहीच नाही, सुट्ट काहीच नाही, पैसे उगाच खोटं बोलणार नाही.
दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये बी नाही. मग शंभर रुपये देतो, आमचा गोळा घेऊन येतो बर्फाचा.
नाही काहीच नाही. दहा रुपये दे. काय गोळा इथं कुठे तुला ठेवलाय गोळा?
पाच देत आहे मला असं गज थंड असं तर माझ्या
अगं तुझा घसा दुखायला लागलाय, कशाला खायला लागलाय? खाली बिली मार खाशील बघ. कारण माझ्या बहिणीची काळजी, मेरा कचरा मेरी जबाबदारी है, इसलिए मैं इसको.
दोन मिनिट थांब.
आणि काल आमची इतकं वाईट कंडिशन झाली, तुम्हाला मी सांगू शकत नाही एवढी वाईट कंडिशन झाली. एस टी तर इतकी भरलेली का नाही, मी तर पूर्ण अशी चंगळून गेलती आणि त्यात माझी बॅग लय घाण कंडिशन झाली.
त्यांचं झालं.
आणि आम्हाला घरी यायला साडे अकरा झाली, साडे अकरा पण नाही, साडे अकरा वाजून आम्ही आठ मिनिटं वर आणि झाली. एवढा उशीर आम्हाला घरी यायला झालेला, इतका उशीर. आम्ही सहा वाजल्यापासून स्टँडवर थांबलेलो होते, डायरेक्ट साडे अकराला आम्ही घरात आलतो. लय घाण कंडिशन झाली राव. आणि आम्हाला बस मिळाला नाही ह्याची सुद्धा कपॅसिटी डाऊन. पण आम्हाला एक दिदी होती, त्यांनी त्यांनी खूप आम्हाला मदत केली, त्यामुळे thank you so much दिदी, तू जर बघत असेल तर. हे बघा आता आम्ही रूमवर चाललो आहोत.
आम्हाला सकाळी सकाळी चोळापाच्या मठाच्या दारावर न्यावं.
हा ते बघून जाऊया.
समाधी समाधीपासून न्या आम्हाला जरा उद्या.
सकाळी जायचं आहे पाच वाजता.
मग पाच वाजता काय होतंय, दारात तरी पायरीला तरी जाऊ का आम्ही
दारात आपण जातोय दुसरीकडनं. आता आपण इथनं इकडे जातोय चोळामाचा मठ.
जरा?
हे बघा गाईज, आता आम्ही रूमवर चाललो आहोत. लय जड बॅग आहे माझी. एवढं काय काय मी भरले माझं मलाच काय आठवना, कारण एवढं काल लय माझं वाईट कंडिशन झाली. माय गॉड, नाहीतर काय.
पहिल्यांदा रूम बघितलं. बंद काय केलं तर?
हे बघा आम्ही आत्ता जस्ट रूमवर पोचलो आहोत.
हे बघा, आताच आम्ही रूमवर पोचलो आहोत आणि आता आम्ही झोपणार आहोत. सो भेटूया उद्या. Bye bye.